दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकतीस डिसेंबर रोजी त्र्यंबकेश्वर येथे माजी राष्ट्रपती रामनाथ सिंग कोविंद यांनी आपल्या परिवारासह महापूजा करून त्र्यंबक राजांचे दर्शन घेतले. त्र्यंबकेश्वर हे हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र स्थळ असून हे बाराही ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. देशभरातील भाविक या मंदिराला नियमितपणे भेट देतात आणि माजी राष्ट्रपतींच्या आगमनामुळे येथे भक्तांचे विशेष लक्ष वेधले गेले. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी विधीपूर्वक महापूजा केली, ज्यामध्ये मंत्रोच्चार आणि धार्मिक विधी पार पाडण्यात आले. या पवित्र दर्शनादरम्यान त्यांच्या परिवारानेही मोठ्या श्रद्धेने या पूजाविधीमध्ये सहभाग घेतला. त्र्यंबकेश्वरच्या या दर्शनाने त्यांच्या धार्मिक श्रद्धेला आणि भक्तिभावाला अधिक प्रगाढता दिली. माजी राष्ट्रपती कोविंद यांनी दर्शनानंतर मंदिराच्या परिसरात थोडा वेळ व्यतीत केला, जिथे त्यांनी भाविकांशी संवाद साधला आणि त्यांच्या आशीर्वादाची भावना व्यक्त केली. त्यांच्या या धार्मिक यात्रेमुळे परिसरात भक्तांच्या मनात विशेष आनंद आणि श्रद्धेची लहर उमटली. त्र्यंबकेश्वराजाच्या या पवित्र दर्शनाचे महत्त्व त्यांच्यासाठी आणि त्यांच्या परिवारासाठी विशेष राहणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.